हरिभाऊ राठोड आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संतोष पवार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ।
बसून जा, बसून जा.
या महाराष्ट्रात दोन राजे होऊन गेले, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरे छत्रपती शिवाजी महाराज।
आदिवासी पारधी महासंघ Mumbai प्रदेश अध्यक्ष संतोष एकनाथ पवार. आम्ही आदिवासी पारधी समाज जो आज रोडवर राहतोय, त्यांचे क्रिमिनल रेकॉर्ड म्हणून त्यांना संबोधलं जातोय, त्यांचे कास्ट सर्टिफिकेट भेटले जात नाही, त्यांच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि त्यांचे जे मुलं आहेत त्यांच्या मुलांना शिक्षण होत नाही. तर या शिक्षणासाठी जो हरिभाऊ साहेबांनी लढा द्यायला चालू केला आहे, त्या लढ्याला आणि या उपोषणाला पारधी समाजाचं पूर्ण समर्थन देतोय आणि पारधी समाजांचे जो प्रश्न सोडवेल त्याच्या संग पारधी समाज राहील. आज तर 500 लोक आले, उद्या पारधी समाजाचे 1000 लोक येतील. हजारावरून आज Mumbai मध्ये लाखोच्या संख्येनं पारधी समाज आहे. महाराष्ट्रामध्ये पारधी समाज कमीत कमी 36 जिल्ह्यामध्ये आदिवासी पारधी महासंघाच्या गावोगावी संघटना शाखा आहेत. तर ह्या शाखेमध्ये सध्या हे आंदोलनाचे लोण पसरलंय की संतोष आज Mumbai मध्ये पारधी समाजांच्या हिताचे प्रश्न सोडवण्याचं काम करतोय. तर आणि आदिवासी पारधी महासंघाने हरिभाऊ राठोड साहेबांनी जो पारधी समाजावर मायेचा हात फिरवलाय आणि त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी हरिभाऊ राठोड साहेबांनी प्रयत्न केले, त्यांच्यासाठी आम्ही पारधी समाज पूर्ण ताकदी निशा इथं आझाद मैदानाला
चव्हाण, कलेक्टर ऑफिसमधला रिटायर ऑफिसर आहे, महसूल अधिकारी आहे. जेव्हा मी हरिभाऊ राठोड माजी खासदार यांचे विचार सर्व पटले मला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं जो मागासवर्गीय लोकांसाठी, सर्व समाजासाठी हे चळवळ करतात, यांचा चळवळीचा सर्व अभ्यास करून यांना पाठिंबा देण्याचं ठरवलं. माझ्या विचारांचं पाठिंबा, नवयुवकांचं पाठिंबा, सर्वांचा पाठिंबा राठोड साहेबाला राहील म्हणून मी पण त्यांच्याबरोबर आमरण उपोषणाला बस. माजी मुख्यमंत्री 12 वर्षे राहिले वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्रासाठी हरित क्रांती केली.
हरित क्रांती केली, सर्वांना अन्नधान्याबाबत समजा समस्या आहे, राहण्याला घर नाही, रोटी नाही लोकांना, पारधी लोक पण फिरतात, त्यांना चोरीचा आरोप होतो. ह्यांना जर घर चांगलं मिळालं, रोटी मिळालं, शिक्षणाची व्यवस्था झाली तर हा राष्ट्र म्हणजे शिवाजी महाराजांनी जसं कार्य केलं, तर शिवाजी महाराज वंशज सारखे शिवसेनेचे हे काम करतात, तसं झालं पाहिजे. वसंतराव नाईकचं स्वप्न होतं, ही शिवसेना एक संघटना आहे, संघटनेने साथ जर दिलं, शासन आणि संघटना दोन्ही जर मेळ बसलं तर हा राज्य सुसंस्कृत होऊन चांगलं चालेल. म्हणून वसंतराव नाईकचं हे स्वप्न होते, चालायला पाहिजे. म्हणून आमचं पण कळकळीची उद्धव ठाकरे साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की बंजारा समाज हा लढवय्या समाज आहे. पूर्ण भारत देशामध्ये ह्यांची संख्या आहे, महाराष्ट्रामध्ये पण संख्या आहे. फक्त आम्हाला पोहरादेवी एक जे मतदारसंघ आहे तिथं खासदारची तिकीट पण दिल्या जात नाही, तिथं पाडल्या जाते या समाजाला, आजपर्यंत पाडल्या गेलेलं आहे. तर उद्धव ठाकरे साहेब हे मराठा समाजाचे आहेत, सर्व लोकांना घेऊन चालणार आहे. तिथं 48 सीटमधून तिथं बंजारा सीटला हे करून त्यांनी मान्यता देऊन एक दिल्लीमध्ये एक नेतृत्व पाठवायला राजकीय खरं तो जाणता राजा होईल, नाही तर नाही होणार.